कोल्हापूर जिल्हा हातकणंगल्या तालुक्यातील जनसुराज्य पक्षाचे आमदार विनय कोरे यांची संस्था असलेली वारणा अग्रिकल्चर गुड्स प्रोसेसिंग कोऑपरेटिव्ह सोसायटी ही सहकारी संस्था दिवाळखोरीत निघाली असून दोनशे पंचवीस कोटींची मालमत्ता असलेली केवळ एकोणतीस कोटीला लिलाव करण्याचा डाव असल्याचे आरोप माजी आमदार सत्यजित पाटील सरोडकर यांनी पत्रकार परिषदेत केला आहे आजच्या या परिषदेचं मुख्य कारण हेच आहे की वापकॉस नावाची संस्था आहे एकोणीसशे सत्त्याण्णवला आमदार विनयपुरेंच्या पुढाकारानं त्या संस्थेची या ठिकाणी स्थापना झाली होती पूर्वी ती सहकारी तत्वावर होती नंतरच्या काळामध्ये दोन हजार आठ साली त्याचं रूपांतर हे पब्लिक लिमिटेड कंपनीमध्ये झालं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी बघता बघता मिसमॅनेजमेंटमुळं ही सगळी संस्था या ठिकाणी कुठेतरी तोट्यात गेली आणि आज पूर्णपणे सभासद ही संस्था दिवाळीकडून गेल्याच्यामुळे कुठल्याही सभासदाचा आज या संस्थेचा अधिकार राहिला नाही आज ठिकाणी पाचशे सहाशे कोटी टर्न असलेली संस्था वार्षिक टर्न असलेली ही तोट्यात जाते कशी आहे हा मुळात आमचा प्रश्न आहे का हे मुद्दाम तोट्यात दाखवण्यात आला हा आमचा प्रश्न आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन ह्या संस्थेचे ज्या बँकांनी कर्ज उचललेले कुठल्या बँकेचे किती आउटसाईट नाही काय किती मुद्दल आहे की कुठल्याही सभासदाला संस्थापकांनी अजिबात सांगितलं नाही आणि संस्थेचं वरती किती नेमकं कर्ज आहे आजच्या येणार ते कर्ज किती आहे त्याचा कुठेही उल्लेख केला नाही त्यांच्या कुठल्या जनरल सभेमध्ये याचा उल्लेख झाला नाही त्या पूर्ण म्हणजे सभासदांना अंधारणत ठेवून ही संस्था या ठिकाणी मोडीत काढण्याचा घाट घातलेला आहे आणि त्यानिमित्तानं आपण बघितलं असेल की आपणही वाचलं असेल की मागच्या महिन्यामध्ये दैनिक लोकसत्ताच्या पेपरमध्ये पुण्याच्या आवृत्तीमध्ये एक ई रिलावाची नोटीस आली त्या नोटीसीमध्ये त्या बॅपक्रॉसची सगळी मालमत्ता त्यामध्ये लिहिलेली आहे त्यामध्ये जवळपास गट गटनंबर आपले आहेत बाराशी तालुका जिल्हा सोलापूर तिथले गटनंबर आहेत जवळपास हे सगळे गट नंबर बघितले जवळपास दोनशे ऐंशी एकर जमीन आणि प्लस असणारी मशिनरी त्याची अंदाज या ठिकाणी किंमत जी आहे ती जवळपास सत्तर कोटी असेल सव्वा दोनशे कोटीचे अंदाजे मालमत्ता असताना आज ह्या मालमत्तेचा लिलाव करत असताना जी रक्कम कोट केलेली आहे ती केवळ एकोणतीस कोटी रुपये आहे आणि हाच मुख्य यातला आफार आहे तर माझा स्पष्टपणे आरोप आहे की कि संस्थापकांनी किंवा आमदार विनयवणे या ठिकाणी हा सगळा प्रकार घडत असताना जर ते यामध्ये सहभागी नसतील तर एवढ्या सगळ्या विषयावरती आम्ही तक्रारी करतोय पेपरला नोटीस लिलावाच्या येत आहेत ह्यांनी कुठंच काय स्टेटमेंट दिलेली कुठला खुलासा केलेला नाही की या संस्थेचे नेमके किती गरज आहे हे अशी डबगायला का आली आणि या इतक्या मोठ्या मालमत्तेची ही गवडी भावना जर या ठिकाणी विक्री होत असेल तर याच गप्प काय हा माझा त्यांना प्रश्न आहे आपण बघितलं हा फक्त हा काय राजकीय आरोप नाही तर कुठंतरी संस्थेत संस्थे सभास या ठिकाणी संस्थेचे कामगार असतील त्यांच्या अजून या ठिकाणी देनी व्यापकच्या कामगारांच्या अजून इथं काहीतरी त्यांना थकथकीत आहेत किंवा त्यांना अनेकांना आपली देणी मिळाली नाही मला माझ्या माहितीप्रमाणे हायकोर्टामध्ये सुद्धा या कामगारांची केस सुरू आहे असं असताना आपल्याला माहिती आहे की आपल्या संस्थेची जेवढी मालमत्ता आहे त्या मालमत्तेच्या माध्यमातून लिलवायच्या नंतर ह्या ठिकाणी जर काही रक्कम शिल्लक राहिली प्रॉपर्टी शिल्लक राहिली तर ती सगळी पब्लिक लिमिट असल्यामुळे ते लोकांच्या मालकीची झाली पाहिजे तथापि यातले कुठलेच अधिकृत आकडे यांनी कुठे जाहीर केलेले नाहीत आणि पूर्णपणे ही संस्था या ठिकाणी एवढी मोठी संस्था या एवढी मोठी प्रॉपर्टी कुठेतरी या ठिकाणी या माध्यमातून कुठेतरी स्वतःच्या कशात उघडण्याचा प्रयत्न या ठिकाणी स्पष्टपणे दिसून येते आता या ठिकाणी या विषयावरती फक्त राजकीय आरोप न करता या लिलावाला स्थगिती मिळावी यासाठी मी स्वतः ई डीमध्ये तक्रार केलेली आहे स्वतः पी एम ओ कार्यालय म्हणजे या ठिकाणी पंतप्रधान इथं तक्रार केलेली आहे आणि तिसरी या ठिकाणी तक्रार आमची झालेली आहे ती बँकिंग लोकपाल या ठिकाणी तक्रार केलेली आहे जे केवळ या ठिकाणी मी प्रदेशाला भाग नाही तर यामधून सत्य बाहेर यावं याबद्दल सगळ्या समोर हे सगळे आकडे आले पाहिजे आणि नेमके काय प्रकरण घडले हे जनतेला जाणण्याचा सभासून जाणण्याचा शंभर टक्के अधिकार आहे जर विनयकर याच्यामध्ये सहभागी नसतील तर येण्या गोष्टीचा खुलासा करावा आणि त्याला माझा एक परत प्रश्न विचारतो की या निमित्तानं त्या लिलवाची नोटीस बघून सभासद तक्रार करतायत मी तक्रार करतोय आणि जे मूळ संस्थापक तुम्ही आहात तुम्ही याच्यावरती तक्रार का केली नाही कुठे स्टेटमेंट दिलं नाही ते तुम्हाला गैर का वाटलं नाही हा माझा त्यांना प्रश्न आहे